निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
मातोश्री हॉस्पिटल साकूर येथे एक स्तुत्य असा उपक्रम या हॉस्पिटलच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं एक स्तुत्य उपक्रम, भव्य रक्त तपासणी शिबिर अवघ्या शंभर रुपयामध्ये. बी एस एल तपासणी म्हणजेच रक्तातील साखरेचं प्रमाण, ब्लड ग्रुप तपासणे म्हणजे एच बी म्हणजेच हिमोग्लोबिन तपासणे, तसेच ब्लड प्रेशर म्हणजेच बी पी तपासणे अशा तपासण्यांसह डॉक्टर पवन खेमनर यांचं मोफत मार्गदर्शन मिळणार आहे. तेव्हा त्वरा करा आणि या शिबिरास अवश्य भेट द्या. हे शिबिर आहे गुरुवार दिनांक एकोणावीस दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालणार आहे. ठिकाण आहे मातोश्री हॉस्पिटल साकूर, डॉक्टर पवन गंगाराम खेमनर यांचं मातोश्री हॉस्पिटल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत टिपू सुलतानची तुलना केल्यानं संगमनेर बसस्थानक परिसरात आमदार अमोल खताळ, शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची प्रतिमा पायदळी तुडवत जाहीर निषेध केलाय. मालेगाव महापालिकेत काँग्रेसचा उपमहापौर झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यालयात टिपू सुलतान यांचा फोटो लावला आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज व टिपू सुलतान हे समकक्ष होते असं वादग्रस्त विधान केलं. हिंदू समाजाच्या भावना यामुळे दुखावल्या गेल्याचा आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर शिवसेना महायुती कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. आंदोलनादरम्यान सपकाळ यांच्या प्रतिमेचे पायदळी तुडवत निषेध व्यक्त करण्यात आला.
यावेळी आमदार अमोल खताळ पाटील यांच्या पत्नी नीलमताई खताळ, भाजप शहराध्यक्षा पायलताई ताजने, शिवसेना शहराध्यक्ष विनोद सूर्यवंशी, युवासेना जिल्हा उपाध्यक्ष सौरभ देशमुख, तालुका अध्यक्ष सुशील शेवाळे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, नगरसेविका साक्षी सूर्यवंशी, संगीता पुंड आदींनी संतप्त भावना यावेळी व्यक्त केल्या. या आंदोलनात आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, दीपाली वाव्हळ, मेघना जेधे, अजित जाधव, प्रवीण करपे, सीताराम पानसरे सर, सनी धारणकर, कृष्णा हशे, तुषार ठाकूर, शशांक नामन, विकास पुंड, प्रवीण दिद्दी, मुकेश मुर्तडक, अवधूत आहेर, वरद बागुल, महेश मांडेकर, भारत गवळी, आशिष कानवडे, संकेत खुळे, लाला दायमा, भैया सातपुते, संदेश देशमुख, सुरेश लांडगे, मुकेश मुर्तडक, अनिल चव्हाण यांच्यासह शिवसेना महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते.
जय शिवराय. आज या ठिकाणी आपण बघितलंय की मालेगाव ठिकाणी जो काय उपमहापौर झाल्यानंतर त्या कार्यालयात टिपू सुलतानचा फोटो लावण्यात आला आणि त्याला समर्थन करणारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्याला समर्थन केलं की महाराजांबरोबरच त्यांची तुलना केली आणि ते राहू द्या असं बोलले. तर ह्या गोष्टीचा आम्ही सर्व संगमनेरकर आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार आमदार अमोल भाऊ खताळ पाटील आणि महायुती आमच्या सरकारकडनं ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. त्यासाठी आज इथे आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. कुठेतरी ही खूप अपमानास्पद गोष्ट आहे की महाराजांची तुलना आज जे महाराज जनतेचे रक्षक होते आणि जे भक्षक होते की जे ज्यांनी हिंदू धर्म महाराजांनी आपला हिंदू धर्म टिकवला आणि टिपू सुलताननी आपला हिंदू धर्माच्या लोकांना धर्मांतरण करण्यासाठी प्रवृत्त केलं, त्यांच्यावर अत्या अत्याचार अन्याय केला, छळ केला आणि कुठेतरी एक लाख जनतेचं हिंदू धर्मांतर केलं. तर अशा या टिपू सुलतानना आपल्या महाराजांच्या बरोबरीने जागा द्यायची का? कुठेतरी हे फार चुकीचं वक्तव्य आहे. आजच काय तर इथून मागे सुद्धा ह्या काँग्रेस पक्षाने फार या गोष्टी की महाराजांचा अपमान करणं, आपल्या हिंदू लोकांचा अपमान करणं, म्हणजे हे स्वतःला हिंदू समजत नाही का? हे हिंदू धर्मात जन्माला आले नाही का? या गोष्टींचा विसर पडलाय का यांना? कुठेतरी यांच्या या प्रवृत्तीमुळं या खालच्या लोकांना असे दुर्बुद्धी सुचती आणि हे लोक आपल्या महाराजांची तुलना आज कर महाराजांच्या बरोबरीने यांची तुलना करताय की ज्या लोकांची लायकी सुद्धा नाही काही. तर आम्ही या गोष्टीचा तर निषेध करतोयच, पण सरकारने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देऊन की अशा या प्रवृत्ती वारंवार जी दोन महिने झाले तीन महिने झाले की अशी डोकं काढतात, काही ना काही कुरापत काढून काही ना काही निमित्त काढून की महाराजांची तुलना यांच्या बरोबर करणं. अरे ज्या महाराजांनी आपल्या जनतेसाठी रयतेसाठी त्याग दिला, संभाजी महाराजांनी बलिदान दिलं आणि यांनी बली लोकांचे जीव घेतला आणि यांचे यांची तुलना त्यांच्याशी करायची का? तर त्यासाठी आम्ही सर्व संगमनेरकर आणि इथे जमलेले सर्वच आम्ही धिक्कार करतो, याचा निषेध करतो. आणि यापुढे महाराज मी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि आणि मी सर्व हिंदू तुमची मनापासून माफी मागतो की ह्या प्रवृत्ती इथून पुढे घडणार नाही आणि ह्या गोष्टींकडे आम्ही जसं लक्ष देतो तुमचाही आमच्याकडे आशीर्वाद असू द्या की जेणेकरून ह्या प्रवृत्ती डोकं वर काढणार नाही. आणि यासाठी आपल्या सर्वांना हिंदूंना एक होणं फार गरजेचं आहे. आपण असे सर्व हिंदू एक झालो तर ह्या प्रवृत्ती कधीच वर डोकं काढणार नाही. पुन्हा एकदा या गोष्टीचा निषेध करते, थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.
आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण भाजपा शिवसेना महायुती शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सन्मानार्थ या ठिकाणी आलेलो आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ज्याप्रमाणे आपल्या शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतान सोबत केलेली आहे, हे अतिशय दुर्दैव आहे की आज शिवाजी महाराज काय आहेत हे काँग्रेस सरकार ह्या काँग्रेस पक्षाला कधीही कळलेलं नाहीये. काँग्रेसची विचारधारा ही कायमच अशीच होती की हिंदू हिंदुद्वेषी काँग्रेस हे कायम ती विचारधारा बाळगत आलेले आहे. मुळात शिवाजी महाराज हे ज्यांनी समाजहिताचे कार्य केली त्यांची तुलना ही क्रूर असा टिपू सुलतान याच्यासोबत करणे म्हणजे खूप चुकीचे आहे आणि याचाच निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.